नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. थोडी वेगळ्या पद्धतीने कडू न होता बनवलेली ही karlyachibhaji नक्की ट्राय करून बघा. घरातीलच साहित्य आहे, थोडं वेगळं साहित्य आहे. ही कारली आपल्याला स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे, बी काढून घेतलेले आहे आणि मीठ लावून छान असं पिळून घेतलेले आहे. तर दिसायला अतिशय टेम्पटिंग सुंदर अशी दिसते आणि बिलकुल कडू होत नाही. थोड्या वेगळ्या पद्धतीने ही बनवलेली आहे. टिफिनसाठी किंवा इतर वेळी खाण्यासाठी ही karlyachibhaji तुम्ही बनवू शकता. तर सर्वप्रथम एका पॅनमध्ये दोन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल व्यवस्थित घालून झाले की आपल्याला ही जी कारली आहेत ती त्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. तर ही जी कारली आहेत ती बघू शकता, याला आपल्याला ह्या तेलावर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळ्या कारल्याला आपल्याला तेल लागेल आणि ही कारली छान अशी मऊ होतील. आणि याच्यावर मी झाकण ठेवून घेतलेलं आहे, जेणेकरून ही कारली छान अशी मऊ व्हावीत. तर याला जास्तही बिलकुल आपल्याला काळं करून घ्यायचं नाही, याच्यातले जीवनसत्व आपल्याला टिकवून ठेवायचे आहेत. कारलं कारलं हे शरीरासाठी विशेष म्हणजे डायबिटीससाठी अतिशय चांगलं असं आहे. तर बघू शकता याला वाफ आल्यानंतर हे खालूनही अगदी लालसर झालेलं आहे. एकदा वाफ आले की बिलकुल याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं नाही आणि जास्तही याला बिलकुल मऊ करायचं नाही. मोठ्या गॅसवर लालसर याला पाहिजे तर तुम्ही अजून एक चमचा तेल ॲड करू शकता आणि लालसर याला छान बघू शकता क्रिस्पी असं परतून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने थोडं हलकंसं कारलं लाल झालं की काढून घ्यायचं आहे एका प्लेटमध्ये. आणि इथे मी दोन चमचा तेल घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी ॲड केलेली आहे, एक चमचा छोटा मसाल्याच्या डब्यातला एक चमचा वापरलेला आहे आणि इथे जिरे एक चमचा घालून घेतलेले आहेत, हिंग घातलेला आहे चवीनुसार आणि छोटा एक चमचा इथे तीळ ॲड करून घेतलेले आहेत. आपल्याला तीळ छान परतून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तिळाने याची चव अधिक वाढते. नक्की ट्राय करा, ॲड करा हे तीळ. तीळ घातले की यामध्ये मी बारीक चिरलेला उभा कांदा घेतलेला एक छोटा आणि एका लिंबाच्या जवळपास आठ फोडी करून घेतलेल्या आहेत आणि हिरव्या मिरच्याचे मध्ये काप करून इथे सात आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, जेणेकरून फोडणीमध्ये याचा तिखटपणा उतरावा म्हणून मध्ये आपल्याला याला अशी चीर पाडून घ्यायची आहे आणि ह्या सात आठ तुकडे मिरच्याचे ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. ही फोडणी आपल्याला छान अशी लालसर परतून घ्यायची आहे, जेणेकरून कांदा, हिरवी मिरची आणि हे जे लिंब, तुम्ही म्हणाल की हे लिंबू सालीसकट टाकले तर ही भाजी कडू होईल का? बिलकुल नाही. तर याचा जो आंबटपणा आहे तो या कारल्यामध्ये उतरतो आणि हे लिंबू खायलाही अतिशय टेस्टी लागते. नक्की ट्राय करून बघा. इथे जाडसर असं वाटून घेतलेलं आहे शेंगदाण्याचं कूट.
तर बघू शकता जवळपास अख्खे असे थोडेसे हलकेसे असे वाटून घेतलेले आहेत मी खलबत्त्यामध्ये शेंगदाणे आणि यामुळे याची चव अधिक वाढते. आणि इथे अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. तर बघू शकता किती दिसायलाच हे छान दिसते. बिलकुल लिंबू कडू लागत नाही, खूप सुंदर अशी चव येते. आणि इथे मी काळा मसाला, घरचा मसाला वापरलेला आहे एक चमचा, नाही ॲड केला तरी हरकत नाही कारण हिरवी मिरचीचा वापर केला आहे मी इथे. हे लिंबू, हिरवी मिरची, कांदा हे छान परतल्या गेलं पाहिजे. आणि हे जे परतलेली कारली आहेत ही यामध्ये मी ॲड करून घेतलेली आहेत. तर हे जे खालचं साहित्य आहे घातलेलं तर ते व्यवस्थित कारल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला जो मसाला घातलेला आहे यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. बघू शकता मीठ घातल्यानंतर परत एकदा आपल्याला छान याला परतून घ्यायचं आहे. खूप सोप्या पद्धतीने आहे, घरच्याच साहित्यात ही karlyachibhaji बनते. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असं याला चमच्याने मी मिक्स करून घेतलेलं आहे. हे जे खालचं शेंगदाणे वगैरे कांदा मसाला आहे तो व्यवस्थित या कारल्याला लागला पाहिजे. लिंबाने आणि हिरवी मिरचीने अतिशय सुंदर टेस्ट येते, नक्की ट्राय करून बघा. लाल तिखटाचा वापर केलेला नाही. थोडा वेळ झाकण ठेवून घेतलेला आहे आणि बघू शकता हे पूर्ण सगळं मसाले आणि कारले व्यवस्थित एकजीव झालेले आहे. आपल्याला लगेचच बघू शकता किती सुंदर अशी दिसते आहे, कडू लागत नाही. तर हा जो मसाला आहे अशा पद्धतीने ही karlyachibhaji मी वेगळी काढून घेतलेली आहे. तर बघू शकता इथे मी छान मेथ्याचं वरण केलेलं आहे. याची जर रेसिपी हवी असेल तर नक्की मी ट्राय करेल. आणि मेथ्याचं वरण अतिशय सुंदर असं गरम गरम मेथ्याचं वरण बनवलेलं आहे. आणि हिरवी मिरचीचा ठेचा बनवलेला आहे, तो पण मी कुटून घेतलेला आहे. हिरवी मिरची लसूण खरडा म्हणूयात आपण याला. तर खूप सुंदर असे ही भाजी लागते. आणि ही जी सुकी भाजी बनवलेली आहे ती इथे मी ॲड करून घेतलेली आहे ताटामध्ये. आणि ही जी छान ज् ज्वारीची कडक भाकरी बनवलेली आहे, खूप सुंदर अशी ही डिश लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू, तोपर्यंत बाय.